हिमायतनगरच्या श्री परमेश्वर मंदिराच्या जतनासाठी पुरातत्व विभागाने लक्ष द्यायला हवं. गोविंद मुंडकर यांनी भेट दिल्यानंतर मंदिर कमिटीशी साधला संवाद. हिमायतनगर wadhona, जिल्हा नांदेड हे गाव तेलंगणा सीमेलगत आहे. येथे असलेले भगवान श्री परमेश्वर मंदिर हे अद्वितीय ऐतिहासिक व धार्मिक स्थान असून याकडे पुरातत्व विभागाने विशेष लक्ष द्यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते गोविंद मुंडकर यांनी Nanded news लाईव्हशी बोलताना व्यक्त केले आहे. जसे नांदेड जिल्ह्यातील होट्टल येथील प्राचीन मंदिराचे जतन व विकासाचे कार्य सुरू आहे, त्याच धर्तीवर श्री परमेश्वर मंदिराचा देखील ऐतिहासिक वारसा जतन होणे अत्यंत आवश्यक आहे. बुधवारी श्री परमेश्वर मंदिरात श्रावण मासानिमित्त गोविंद मुंडकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी भेट देऊन श्रींचे दर्शन घेतल्यानंतर मंदिर परिसराची पाहणी केली. त्यांनी निरीक्षणात नमूद केले की या मंदिराची पायाभरणी दगडी शिळांनी केलेली आहे, जे त्याच्या ऐतिहासिकतेचा पुरावा देतात. यावेळी त्यांनी मंदिर कमिटीचे उपाध्यक्ष महावीर चंद श्री श्रीमाळ यांच्याशी संवाद साधून मंदिर परिसरातील स्वच्छता व्यवस्थापन व विकास कार्याबद्दल समाधान व्यक्त केले आणि अभिनंदनही केले. श्री परमेश्वर मंदिर हे श्रावण महिन्यात विशेष भाविकांचे श्रद्धास्थान बनते. त्यामुळे अशा पवित्र स्थळाचा पुरातत्वदृष्ट्या अभ्यास करून त्याचे जतन व विकास करणे काळाची गरज असल्याचेही त्यांनी नमूद केले.
नांदेड जिल्ह्यामध्ये दोन परमेश्वर मंदिरांच्या बाबतीतची बाब मला ज्ञात आहे आणि ही सर्वश्रुत पण आहे. आणि प्रामुख्याने होट्टलला एक आणि हिमायतनगरला हे दोन. होट्टल येथील जे परमेश्वर मंदिर आहे ते समाधीच्या दृष्टिकोनातून समाधीस्थ असलेलं आहे आणि इथलं जे परमेश्वर मंदिर आहे ते हे जे मंदिर ते उभं टाकलेलं आहे. या दोन बाबी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. श्रद्धेच्या दृष्टीने, आस्थेच्या दृष्टिकोनातून तर महत्त्वपूर्ण आहेतच, परंतु एक गोष्ट मला इथे प्रामुख्याने जाणवली ती अशी की होट्टलला शासनाचं लक्ष मोठ्या प्रमाणात आहे, कारण तिथे तशा पद्धतीने मांडणी माध्यमातून झाली, आमच्या माध्यमातून झाली, अजून तिथल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून झाली आणि तिथे संशोधकांनी भेटी दिल्या आणि तिथे शासनाचा मोठ्या प्रमाणात निधी आला आणि कामही मोठ्या प्रमाणात तिथे झालेलं आहे आणि तिथे शासनाचं विशेष लक्ष आहे. मला एक गोष्ट इथे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला शासनाला लक्षात आणून द्यायचं आहे की जसं होट्टलला ज्या पद्धतीने शासनाने विशेष लक्ष दिलेलं आहे तसं हिमायतनगरला सुद्धा येथील परमेश्वर मंदिरला लक्ष देण्याची स्थिती इथले दर्शन घेतल्यानंतर, इथले पाहणी केल्यानंतर जाणवलेलं आहे. येथील ट्रस्टी ज्या पद्धतीने समर्पक आणि समर्पित होऊन जे पद्धतीने काम करतायत ते एक वाखाणण्याजोगं आहे. इथली व्यवस्था, इथलं सगळं ट्रस्टींचं काम हे पाहता याला शासनाची जर मदत मिळाली तर अधिकच उत्कर्ष होईल असं मला स्वतःला वाटतं. आणि मला या तुमच्या सगळ्या संचालक मंडळांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.